श्रीमती मंदाकिनीताई निखाडे प्रायव्हेट मार्केटचा भव्य शुभारंभ. कनाशी परिसरातील शेतकरी, व्यापारी व ग्रामस्थांसाठी ऐतिहासिक ठरणारा उपक्रम साकारत सूर्या उद्योग समूह संचलित श्रीमती मंदाकिनीताई निखाडे प्रायव्हेट मार्केटचा भव्य शुभारंभ बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता संपन्न होणार आहे. शेतकरी हिताय शेतकरी सुखाय हे ब्रीद अंगी बाळगत प्रतिष्ठित व्यापाऱ्यांच्या संयुक्त प्रयत्नातून उभारलेल्या या आधुनिक बाजारपेठेमुळे बळीराजाला सोयीस्कर, पारदर्शक व स्थिर बाजारभावाची नवी संधी उपलब्ध होणार आहे. शुभ हस्ते उद्घाटन श्रद्धेय परमपूज्य संत स्वामी अनेक रूपीजी महाराज बिलमाळ, मठाधिपती, शिव अर्ध नारेश्वरी नाग ज्योतिर्लिंगधाम. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आमदार श्री नितीन भाऊ पवार, कळवण सुरगाणा विधानसभा मतदारसंघ. विशेष सामाजिक उपक्रम रोटरी क्लब ऑफ कळवण व श्रीमती मंदाकिनीताई निखाडे प्रायव्हेट मार्केट कनाशी यांच्या संयुक्त विद्यमाने आयुष्यमान भारत कार्ड नोंदणी शिबिर, भव्य रक्तदान शिबिर, भव्य कृषी प्रदर्शन. ही शिबिरे सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेपर्यंत आयोजित करण्यात आली असून नागरिकांनी मोठ्या संख्येने लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. ठिकाण श्रीमती मंदाकिनीताई निखाडे प्रायव्हेट मार्केट, मेन रोड, कनाशी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. निमंत्रक श्री किरण निखाडे, चेअरमन, सूर्या उद्योग समूह, श्री उत्तम सोनवणे, संचालक, श्रीमती मंदाकिनीताई निखाडे प्रायव्हेट मार्केट. या बाजारपेठेमुळे कनाशी परिसरातील कृषी व्यवस्थेला नवे बळ प्राप्त होऊन शेतकऱ्यांच्या आर्थिक प्रगतीचा मार्ग अधिक भक्कम होईल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे.
नमस्कार. आपणास आमंत्रण देण्यास आनंद होत आहे की दिनांक 26/11/2025 रोजी कनाशी येथे श्रीमती मंदाकिनीताई निखाडे प्रायव्हेट मार्केट याचा मान्यवरांच्या उपस्थितीत आम्ही उद्घाटन करीत आहोत. आम्ही शेतकरी हिताय शेतकरी सुखाय हे ब्रीद वाक्य घेऊन बळीराजाच्या सेवेसाठी एक नवीन उपक्रम कनाशी सारख्या जल, जंगल आणि जमीन समृद्ध असलेल्या परिसरात सुरुवात करीत आहोत. नवीन तंत्रज्ञान, आधुनिक सोयी सुविधा, तांत्रिक कुशलता आणि तरुण शेतकरी वर्ग, आपल्या परिसराचं हित लक्षात घेऊन आम्ही दिनांक 26/11/2025 रोजी श्रद्धेय संत स्वामी अनेक रूपीजी महाराज यांच्या शुभ हस्ते आणि आमदार श्री नितीन अर्जुन पवार आमदार कळवण सुरगाणा मतदारसंघ यांच्या अध्यक्षतेखाली अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन करीत आहोत. उद्घाटन झाल्यानंतर त्या ठिकाणी भुसार खरेदीसाठी आम्ही सुरुवात करणार आहोत. आधुनिक तंत्रज्ञान आणि प्रशिक्षित कर्मचारी वर्ग आणि तरुण शेतकरी, तांत्रिक कुशलता, अचूक आणि आधुनिक असा वजन काटा, शेतकऱ्यांची कुठेही फसवणूक होणार नाही, हा मुख्य हेतू समोर ठेवून स्थानिक शेतकऱ्यांसाठी, भूमिपुत्रांसाठी आम्ही एक आधुनिक शेतमालासाठी बाजारपेठ उपलब्ध करीत आहोत. आपण सर्वांनी ह्या कार्यक्रमासाठी आपले आशीर्वाद आणि आपलं पाठबळ देऊन आमचा उत्साह वाढवावा ही आपल्या सर्व शेतकरी बंधू भगिनींना नम्र आव्हान.
सस्नेह नमस्कार. विनंती विशेष, आपणास आमंत्रणास प्रायोजन असे की आपल्या सर्वांच्या आशीर्वादाच्या पाठबलावरती शेतकरी हिताय शेतकरी सुखाय हे ब्रीद वाक्य घेऊन सर्व प्रतिष्ठित व्यापारी मिळून बळीराजाच्या सोयीसाठी कनाशी परिसरातील सर्वात मोठे कृषी क्षेत्रातील विश्वसनीय नाव सूर्या उद्योग समूह संचालित श्रीमती मंदाकिनीताई निखाडे प्रायव्हेट मार्केट भव्य शुभारंभ सोहळ्याचे आयोजन बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता परमपूज्य संत स्वामी अनेक रुपीजी महाराज यांच्या शुभ हस्ते योजले आहे. आपल्या श्रीमती मंदाकिनीताई निखाडे प्रायव्हेट मार्केटच्या उद्घाटना सोहळ्याप्रसंगी कळवण तालुक्यातील तमाम शेतकरी, व्यावसायिक तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी मोठ्या संख्येत उपस्थित राहावे अशी नम्र विनंती. धन्यवाद.